नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज भिवंडी आगरी महोत्सव 2025 बाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भिवंडी आगरी महोत्सव 2025ची यशस्वीप्रमाणे उद्घाटन ठाणे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आरसी पाटील तसेच युवा नेते विजूभाऊ म्हात्रे, ज्येष्ठ नेते मदनबुवा नाईक आणि दयानंद चोरगे युवा नेते यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य स्वरूपात उद्घाटन झालं आणि या उद्घाटनामध्ये अनेक आगरी बांधव उपस्थित राहिलेत. दिनांक 23 ते दिनांक 27 असा हा आगरी महोत्सव साजरा होत आहे आणि या आगरी महोत्सवामध्ये मोठ्या उत्साहाने आगरी बांधव तसेच इतर समाजाचे बांधव हे सहभागी होतात आणि हा आगरी महोत्सव यशस्वी करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळं समाज कुठेतरी संघटित होण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे असं दिसून आलेलं आहे. या 2025च्या आगरी महोत्सवास ग्रामोदय विचार माध्यमातून आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि आगरी महोत्सवाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या 10 वर्षापासून आगरी महोत्सव विविध भागामध्ये मोठ्या उत्साहात ठाणे जिल्ह्यामध्ये साजरा होत आहे आणि आगरी समाज त्या दृष्टीनं आपली एकत्र येण्याची परंपरा या ठिकाणी आहे. आगरी समाज, त्याची वाटचाल, दशा दिशा याबद्दल अशा या आगरी महोत्सवामध्ये चर्चासत्र आयोजित करणं आवश्यक आहे. तसेच आर्थिक दृष्टिकोनातनं आमचा आगरी समाज कशी प्रगती करू शकेल, आगरी समाजाला आर्थिक दृष्टीतनं काय संधी आहे, पुढील दिशा आणि दशा समाजाने कशी ठरवावी, तरुणांनी कशा प्रकारे वाटचाल करावी, धंद्यामध्ये आपण पुढे कसे यावेत, तसेच आगरी समाजाच्या जागा जमिनी शासन ज्या काही हस्तांतरित करते आहे आणि आगरी समाज यापासून आगरी समाजाला भूमिहीन करण्याचा डावपेच चाललेला आहे, याचा चर्चा उद्धव होणं गरजेचं आहे. पण अशा प्रकारे चर्चा वगैरे होताना अशा महोत्सवामध्ये दिसून येत नाही. आगरी महोत्सवामध्ये खाणं पिणं, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करणं, मौज मजा करणं असा स्वरूप दिसून येत आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता आयोजकांनी यापुढे आगरी समाज किंवा आगरी समाजात उत्सव साजरा करताना आगरी समाजाचा भवितव्याच्या दृष्टीनं पुढे काय वाटचाल करता येईल, की आगरी समाजाला या ठिकाणी त्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी शासनाला काय करता येणार याबद्दल चर्चा होणं गरजेचं आहे. अशीच चर्चा भावी आगरी महोत्सवानिमित्त होईल अशी अपेक्षा आहे. असो, या निमित्तानं समाज एकत्र येतोय आणि समाज एकत्र आणण्यासाठी विशू भाऊ म्हात्रे आणि त्यांची मंडळी जी काय प्रयत्न करते आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.